नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील नव्हे तर भारतातील सर्वोत्कृष्ट मैदान, सर्वोत्तम मैदान, अत्यंत सुंदर मैदान, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. श्री भैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी सोमवार दिनांक दोन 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 हजार सव्वीस, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी दोन वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे भैरवनाथ यात्रा कमिटीनं, वाघोली ग्रामस्थांनी. प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेतात आणि यशस्वी करता. दोन हजार सव्वीसलाही फार चांगलं मैदान घेतलेलं आहे, बघण्यासारखं मैदान घेतलेलं आहे, कुस्त्या सगळ्या चांगल्या घेतलेल्या आहेत. बघूया कोणाची कुस्ती कोणत्या पैलवान बरोबर घेतलेली. नंबर एक ला कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज. अत्यंत कुशल लढवय्या पैलवान आहे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा. पण टक्कर आहे पैलवान निशांत कुमार बरोबर, भारत केसरी हरियाणाचा पैलवान आहे, अत्यंत लढाऊ आहे तो सुद्धा, चांगला पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान दादा शेळके, महाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे. बेंबळेगाव, माढा तालुक्यातलं बेंबळेगाव त्यांचं, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. पण टक्कर आहे शानवीर कोहली बरोबर, पंजाबचा पैलवान आहे, अत्यंत चांगला पैलवान. ज्याने ज्यांनी पुसेगावचं मैदान बघितलं त्यांना माहिती आहे शानवीर कोहली काय आहे. अत्यंत लढाऊ पैलवान आहे, अत्यंत चांगला पैलवान आहे शानवीर कोहली. चांगली कुस्ती केली पुसेगावच्या मैदानात सातारा जिल्ह्यात शानवीरनं. पण महाराष्ट्र केसरी दादा शेळके लढणार आहे त्याच्याबरोबर. त्यानंतर कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावे तालमीचा पैलवान, तोही सोलापूर जिल्ह्यातलाच. पण टक्कर आहे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील बरोबर, इंडियन आर्मीचा पैलवान आहे, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता असा पृथ्वीराज पाटील प्रकाश बनकर बरोबर लढणारा. त्यानंतर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत, आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. शुभम शिदनाळे, शिवरामदादा तालीम पुणे. ज्या शुभम शिदनाळेनं पुण्यातील स्पर्धेमध्ये हिंदू गर्जना केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पराक्रम केला, हिंदू गर्जना केसरीची गदा खांद्यावरती घेतली आणि ठार गाडीचा मालक झाला पुण्यात.
असा अत्यंत चांगला पैलवान तो सुद्धा इचलकरंजी जवळचा पैलवान. पण टक्कर आहे पैलवान गणेश कुनकुले बरोबर, शाहूपुरी तालमीचा पैलवान, तोही सातारा जिल्ह्यातला पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे. असा गणेश कुनकुले आणि शिवम शेतनाळे अशी कुस्ती घेतलेली वाघोलीच्या मैदानात. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुदर्शन कोतकर, अहिल्यानगर जिल्ह्यातला पैलवान, तोही शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे पुण्याला. अनेक किताबाचा मानकरी, अनेक पदकं त्यांनी मिळवलेली आहेत, लढाऊ आहे तो सुद्धा. पण टक्कर आहे त्या पैलवानची अनिकेत मांगडे बरोबर, पुऱ्या उंचीचा पैलवान, त्यांनी अनेक किताब मिळवलेले आहेत कुस्तीमध्ये, अनेक मैदानाला पराक्रम केलेला आहे. मांगडेवाडी त्याचं गाव, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अशी कुस्ती घेतलेली, बघण्यासारखी कुस्ती आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान महारुद्र काळे, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडीला सरावाला आहे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, राजमुद्रा केसरी किताबाचा मानकरी आहे. त्यानंही कुस्तीमध्ये अनेक किताब मिळवलेले आहेत, अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत. पण टक्कर आहे अक्षय मंगवडे बरोबर, कुमार महाराष्ट्र केसरी आहे, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर यांच्याकडे तो सरावाला आहे कोल्हापूरला आणि पंढरपूर जवळचा पैलवान. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली सुबोध पाटील सांगली, अत्यंत चुरशीची कुस्ती. सुबोध पाटील आशिष डोल चांदीवाल आर्मी पुण्याला, आर्मीमध्ये तो सर्व्हिसला आहे आणि अत्यंत चांगला पैलवान आहे तो सुद्धा. पण टक्कर सुबोध पाटला बरोबर आहे त्याची. त्यानंतर ना पैलवान समीर शेख महाराष्ट्र चॅम्पियन, मचीन चिंद्र आखाडा, पुण्यालाही सरावाला आहे, हनुमान आखाड्याला आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक किताबाचा मानकरी येतो, अत्यंत कुशल लढवय्या पैलवान आहे. पण टक्कर आहे रविराज चव्हाण बरोबर, रविराज उर्फ शिवा चव्हाण इंटरनॅशनल पैलवान, एक कुस्तीतला जादूगार आहे तो, पंढरपूर जवळचा पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्यातला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सरावाला आहे. खाली कुस्त्या सगळ्यात चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, सगळ्या कुस्त्या चांगल्या आहेत. समस्त ग्रामस्थ वाघोली यात्रा कमिटी जाहिरातला कुस्त्या जोडलेल्या आहेत तेवढ्याच कुस्त्या मैदानावरती होणार आहेत. मुलींच्याही कुस्त्या जोडलेल्या आहेत, त्यांच्याच कुस्त्या होणार आहेत, कुणाचीही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही असं यात्रा कमिटीनं टीप दिलेली आहे. नोंद घ्या सगळ्यांनी.
अनेक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान, महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी या मैदानाला येणार आहेत. त्यांचाही सन्मान होणार आहे ग्रामस्थांच्या वतीनं. प्रत्येक वर्षी येत आहे. त्यांचा आलेल्या पाहुण्यांचा, आलेल्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या पैलवानचा, महाराष्ट्र केसरी असतील, उपमहाराष्ट्र केसरी असतील, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी असतील, अशा अनेक कुस्तीमध्ये ज्यांनी पराक्रम केला असे पैलवान येत आहेत, वस्ताद येत आहेत. त्यांचा मान सन्मान तिथं होत असतो. सगळ्यांचा मान सन्मान वाघोली यात्रा कमिटी करत असते आणि अत्यंत चांगलं मैदान प्रत्येक वर्षी ही यात्रा कमिटी पार पाडत असते. या वर्षी कुस्त्या पाहण्यासाठी सगळ्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, हीच वाघोली यात्रा कमिटीची विनंती. सगळ्यांनी या. आपण आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहोत. लवकरच वारण्याच्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार मिळणार आहे. तेरा डिसेंबर प्रत्येक वर्षी वारण्याला मैदान होत असतंय. त्या मैदानातील जुन्या कुस्त्या तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार. दोन हजार बारा तेराच्या कुस्त्या आहेत, त्याच्या अगोदरच्याही काही कुस्त्या आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आम्हाला जेवढ्या आता सापडलेल्या आहेत तेवढ्या लवकरात लवकर आता कामच चालू केलेलं आहे. तुम्हाला पाहायला मिळेल मिळेल. सगळ्या कुस्त्या चांगल्या झालेल्या आहेत. महा भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान, सर्वोत्तम पैलवान, भारत केसरी, महान भारत केसरी, रुस्तम हिंद अशा अनेक किताबाचा मानकरी रोहित पटेल. रोहित पटेलची सुद्धा शंभर टक्के कुस्ती पाहायला मिळणार आहे लवकरात लवकर. फक्त चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो. तुम्हाला कुस्त्या कुणाच्या पाहायच्या असतील त्याही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. वारण्याच्या कुस्त्यांना आम्ही लवकर सुरुवात करणार आहोत आपली कुस्ती युट्यूब चॅनलला टाकण्यासाठी. आमचा मित्रपरिवार तयारीतच आहे, तयारीला लागलेला आहे. त्यामुळं लवकर तुम्हाला सांगा वारण्याच्या मैदानची कुस्ती कोणाची पाहायची असेल कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि वाघोलीच्या मैदानाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.